नमस्कार मित्रांनो, नवभारत TV YouTube चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण बऱ्याच दिवसातून आज आपल्या शेतकऱ्यांसाठी एक अत्यंत महत्त्वाची ऊस जी पिकवतात शेतकरी, त्या शेतकऱ्यांना त्याचा फायदा होईल. कारण आज आपण ऊस शेतकरी भरपूर पिकवत असतात, पण काय वेळेस मित्रांनो आपलं काय होतं की आपण ऊसामध्ये जे आंतरपीक घेतो, थोडक्यात कधी आपण जनावर असतात आपल्या प्रत्येकाच्या घरी, त्याच्यामुळे आपण जनावरांना मका त्यामध्ये डोबत असतो किंवा अन्य आपण दुसरे हरभरा म्हणा, अन्य दुसरी कुठलीही पिकं घेत असतो. ही पिकं घेत असताना मित्रांनो काय होतं की ह्या पिकामुळे जे आपला ऊस ही मेन पीक असतं, ही पीक मित्रांनो काय वेळेस एक शिवडी जलमतं, म्हणजे एक शिवडी ऊस होतो. मग एक शिवडी होतो म्हणजे मित्रांनो त्याचा फुटवा कमी होतो. मग फुटवा जर आपल्याला त्याचा कमी झाला तर आपल्याला मित्रांनो ऊस पातळ होतो, आपल्याला ऊसाची संख्या वाढत नाही. अशा वेळी मित्रांनो आपण आज मी तुम्हाला प्रत्यक्ष दाखवत सुद्धा आहे, कारण माझा ऊस आहे तो सुद्धा मी सुद्धा जनावरांना मका केल्यामुळे ऊस हा एक शिवडी झालेला आहे. आम्ही मकाचं पीक मित्रांनो जनावरांसाठी घेतलं होतं, पण सगळ्यात महत्त्वाचं की मका आमच्याकडून जास्त झाली. मग जास्त ऊसामध्ये जर मका झाली तर आपल्या ऊसाचा फुटवा देखील पातळ होतो. कारण मित्रांनो मका हे असं पीक आहे की जमिनीतील जे आपल्या जी खात आहे, जेणेकरून जी आपल्या ऊसाला जी लागत आहे ती संपूर्ण मका खाऊन घेते आणि त्याच्यामुळे आपल्या ऊसाचा एक शिवडी ऊस होतो, त्याला फुटवा देखील होत नाही. मग अशा वेळी मका जर करायची असेल आपल्याला जनावराला आपल्या ऊसामध्ये, तर आपण पट्टा पद्धत किंवा पाताळ पाताळ म्हणजे एक हातावरती एक कुठेतरी आपण मोड जर डुबून आपल्या जनावराला मका देखील करू शकतो. पण जास्त दाट न करता मित्रांनो, दाट जर मका केली आपल्या शेतकऱ्यांनी किंवा अन्य दुसरं कुठलंही पीक, ऊस हा पातळ जर झाला तर मित्रांनो आपल्याला नंतर जुळवणं देखील खूप अवघड असतं. कारण ऊस पीक असं आहे की एक वेळेस जर एक शिवडी झालं तर नंतर त्याला खालून कोमारं, ज्यावेळेस तो ऊस असतो तो जर बेहडा झाला, म्हणजे त्याचा कोमारा जर बेहडा झाला तर त्याला लवकर कोमारा देखील फुटत नाहीत. जसं कवळ्यापणी ऊसाचा फुटवा भरपूर करता येतो आपल्याला, तसं मित्रांनो बेहडवाट ऊस झाल्यावर आपल्याला त्याचा फुटवा देखील जास्त करता येत नाही. त्याच्यामुळे मित्रांनो आज आपण फवारणी करणार आहे, जेणेकरून त्या फवारणीमुळे मित्रांनो आपल्या ऊसाचा पाला बघू शकता, आता पाला कशा पद्धतीने चुरमटलेला आहे हा पाला मित्रांनो, जवळजवळ असा 4 बोट रुंद पाहिजेत, तो पाला 4 बोट रुंद देखील नाही मित्रांनो. कारण ह्या पाल्याचे आता असे चुरमुटून गेलेला आहे. हा पाला देखील ऊसाचा टवटवीत येण्यासाठी, ह्याला चमक येण्यासाठी, काळूक येण्यासाठी, आपल्याला ऊसाचा फुटवा होण्यासाठी आपल्याला एक चांगल्या पद्धतीच्या औषधाची फवारणी करायची आहे. आणि ऊस एक शिवडी होण्याचं दुसरं कारण जर म्हटलं मित्रांनो, जर आपल्याला पावसाळ्यामध्ये आपल्या ऊसाला जर पाणी लागलं तर मित्रांनो तरी देखील फुटवा ऊसाचा होत नाही आणि एक शिवडी ऊस होतो. दुसरं जर म्हणायला गेलं मित्रांनो, जर चोपन्न अंगी रान असेल तर चोपन्न अंगी रानावर सुद्धा लवकर ऊसाचा फुटवा होत नाही. पण मित्रांनो आज आपण ऊसाचा फुटवा बी चांगला होणं गरजेचं आहे आपल्याला. आणि एक शिवडी झाल्यामुळे मित्रांनो फुटवा कमी होत असतो, ऊसाचा फुटवा चांगला होणं गरजेचं आहे. ऊसाचा आता तुम्ही बघू शकता फुटवा देखील हो का, आम्ही मका केली होती त्याच्यामुळे ऊसाचा फुटवा कमी झालेला आहे.
कारण जनावराला आपण शेतकरी काय करतो, मका ही पीक करत असतो ऊसामध्ये, पण अशा ह्या पिकामुळे मित्रांनो आपल्या ऊसाचा फुटवा देखील कमी होतो. कारण दिवसांदिवस मित्रांनो असं झालं आहे की ऊसामध्ये सुद्धा आंतरपीक जर आपण पट्टा पद्धत असेल लागवड आपली तर पट्टा पद्धतमध्ये आंतरपीक घेऊ शकतो, पण आपण सरीमध्ये जर आंतरपीक घेतली तर ऊसाचा फुटवा देखील कमी होत आहे मित्रांनो. पण आज आपल्याला तो ऊसाचा फुटवा कसं होईल भरपूर चांगल्या पद्धतीचा आणि आपल्या ऊसाचं ही जी पान आहे, आता ऊसाचा फुटवा होत असताना मित्रांनो तुम्ही बघा पान सुद्धा रुंदीला कमी पडलेलं आहे. ज्यावेळेस ऊस आपला एक शिवडी होतो त्यावेळेस ऊसाचं पान सुद्धा रुंदीला कमी होत असतं. ज्यावेळेस ऊसाचा फुटवा भरपूर होईल त्यावेळेस ऊसाच्या पानाची रुंदी देखील भरपूर असते. अशा वेळी मित्रांनो आपल्याला आज महत्त्वाची फवारणी करायची आहे, ती आज आपण ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत, जेणेकरून आपल्याला कमी खर्चामध्ये आपल्या शेतकऱ्यांना एक शिवडी ऊस झाल्यानंतर त्याचा कसा फुटवा वाढवायचा आणि ऊस आपला कसा आलेदार करायचा, त्याची संख्या कशी वाढवायची ही आज आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर आता आपण व्हिडिओ चालू करूया. जर अजून आपल्या कोणी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. तर आता आपण कशा पद्धतीने आपल्याला कुठलं औषध वापरायचं आहे, कुठलं टॉनिक वापरायचं आहे, अगदी कमी खर्चामध्ये आपल्या ऊसाला फवारणी करायची आहे, त्याची किती फवारण्या करायच्या आहेत, त्याचं प्रमाण किती घ्यायचं आहे ते आज आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर चला आता आपण व्हिडिओ पाहूया. तर आता आपण हे मित्रांनो इफको कंपनीचं सागरिका म्हणून टॉनिक आहे, ह्या टॉनिकचा मित्रांनो आपल्याला वापर करायचा आहे. हे 250 मिलीमध्ये आहे आणि ह्या 250 मिलीची किंमत 260 रुपये आहे. आपल्याला जर एका एकराला वापरायचं असेल तर मित्रांनो आपण ह्याची एक बॅलर 200 लिटर पाणी घ्यायचं आहे आणि 200 लिटर पाण्यामध्ये आपल्याला ह्याचा वापर करायचा आहे. ह्याच्यामुळे मित्रांनो आपल्या ऊसाचा पाला जो असतो तो पाला रुंद होतो आणि दुसरं म्हणजे ह्याच्यामुळे मित्रांनो आपल्या ऊसाला चमक देखील भरपूर येत आहे आणि टॉनिकमुळे ह्याची वाढ देखील चांगली होत आहे. अजून आपल्याला दुसरं घ्यायचं म्हटलं मित्रांनो तर आपल्याला हे आहे नेहमीचं आपलं 19-19 मित्रांनो. 19-19 ही काय करतं आपल्याला प्रत्येक सगळ्याला माहिती आहे मित्रांनो. ह्याच्यामुळे खरा आपला फुटवा ऊसाचा होतो. आपल्याला ह्याची 19-19 मिक्स करायचं आहे ह्यामध्ये, ह्या सर्व एका बॅलरमध्ये. कारण काय होतं 19-19 जर तुम्हाला एका एकराला मारायचं असेल तर ही 250 मिली, ही 250 मिली सागरिका आणि ही 19-19 एक पुडा ही संपूर्ण एका बॅलरमध्ये मिक्स करून तुम्ही एका एकरामध्ये मारू शकता. आता सध्या मित्रांनो मी थोडंच मारणार आहे, कारण आमचा एक अर्धा एकर ऊस आहे, त्याच्यामुळे आम्ही मित्रांनो कमी मिक्स करणार आहे. पण 19-19 मुळे मित्रांनो आपल्या ऊसाचा फुटवा भरपूर होतो, काळोखी येते, वाढ होती. तर आपल्याला 19-19चा वापर करायचा आहे मित्रांनो ह्यामध्ये. तर आपण प्रतिपंप आता घेणार आहे, जेणेकरून आपल्याला आता लगेच ती स्वतः आमच्या ऊसावर मारणार आहे. कारण ही सागरिका जी आहे मित्रांनो इफको कंपनीचा आहे, ह्याचा रिझल्ट देखील चांगला आहे. रिझल्ट असल्यामुळेच आम्ही मित्रांनो ही ऊसावरती मारणार आहे. कारण एक शिवडी ऊस झाल्यानंतर पान देखील रुंद होणं गरजेचं आहे आणि ऊसाला काळोखी येणं गरजेचं आहे. काळोखी येण्यासाठी, फुटवा होण्यासाठी कमी खर्चामध्ये आपल्याला 19-19ची फवारणी करायची आणि सागरिका या टॉनिकची एक फवारणी करायची आहे. दुसरं जर अजून सांगायला गेलं तर आपण नंतर अजून एक 8 ते 10 दिवसांनी तुम्ही 19-19 अजून देखील फवारू शकता. कारण 19-19 मित्रांनो जेवढी तुम्ही फवारणी करसाल तेवढी कमी खतामध्ये आपल्या ऊसाची वाढ देखील चांगली होणार आहे, कारण कोमारा निघणार आहेत. लहानपणी जर आपण आपल्या ऊसाला जर फुटवा भरपूर केला तर मित्रांनो आपल्या ऊसाची संख्या देखील वाढत असते. नंतरच्या काळात जर आपण फुटवा जास्त जरी करू शकत नाही, कारण मित्रांनो एकदा ऊस बांधला की उन्हाळ्यामध्ये जर ऊस बांधला तर उन्हाळ्यामध्ये फुटवा कमी होतो. त्याच्यामुळे आपण आता सध्या जर आपला आडसाली ऊस लागवड झालेली असेल मित्रांनो तर त्या ऊसाला तुम्ही 19-19 आणि सागरिका ह्या दोन्ही औषधांची आपण फवारणी करायची आहे. ह्याच्यामुळे आपल्या ऊसाला चांगला रिझल्ट फुटवा होणार आहे. अजून आपल्या ऊसाचा पाला रुंद होणार आहे, काळोखी येणार आहे, एक शिवडीपणा जाणार आहे. तर आता आम्ही ही प्रत्यक्ष मिसळून घेत आहे आणि मी माझ्या ऊसावरती देखील मारणार आहे मित्रांनो. तर आपल्याला ही सागरिका आता जी टॉनिक आहे ही घ्यायचं आहे, हे हलवून घ्यायचं आहे, कारण ही लिक्विड स्वरूपामध्ये आहे. संपूर्ण हलवायची बाटली. तर आता आपण संपूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो अशा पद्धतीने फवारणी करा. सागरिका इफको कंपनीचं आहे. जर तुम्हाला फवारायचं असेल टॉनिक, जर आपल्या ऊसाची एक शिवडी झालेला ऊस वाटत असेल, जेणेकरून ऊसाचा पाला जर रुंदीला कमी असेल, ऊसाला चमक नसेल, तर सागरिका आणि आपल्याला 19-19 या दोन्ही खतांचा वापर करायचा आहे टॉनिकचा मित्रांनो. आणि आपल्याला कमी खर्चामध्ये आपल्या ऊसाचं उत्पादन देखील चांगलं वाढवायचं आहे. तर मित्रांनो व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया असंच पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.